नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Mahiti IN Marathi. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या बहुचर्चित लाडकी बहीण योजनेचा आपल्याला माहिती आहे की खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फेमस झालेली होती आणि त्या योजनेअंतर्गत सरसकट सर्व महिलांना याआधी पैसे मिळत होते. मात्र येणाऱ्या काळामध्ये त्यामध्ये काही बदल होऊ शकते याबाबतचीच माहिती ज्या मंत्री आहेत त्या विभागाच्या त्यांनी दिलेली आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबाबतचे जे काही अपडेट्स आहेत ते या ठिकाणी पाहणार आहोत. काही महिला या ठिकाणी अपात्र होऊ शकतात, अर्थात डिटेलमध्ये जशी माहिती अवेलेबल होईल तशी तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत कळवण्यात येईल. त्यामुळे मेक शुअर तुम्ही Mahiti IN Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाल. कशा प्रकारचे अर्ज या ठिकाणी छाननी होऊ शकते आणि कोण कोण महिला अपात्र राहू शकतात याबाबतचाच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल, याबाबतचे जे काही अपडेट्स असतील येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. बघा मित्रांनो, नुकतीच याबाबतची जी मंत्रिमंडळ बैठक आहे त्याबाबत झालेली आहे, ज्यामध्ये असं म्हणलेलं आहे की सध्या जी स्थिती आहे ती आपण इनिशियली या ठिकाणी बघत आहोत. यामध्ये त्यांनी म्हटलं की राज्यात ज्या निवडणुका संपल्यानंतर नवं सरकार स्थापन झालेलं आहे, या नव्या सरकारने लाडकी बहीण योजनेचा आपल्याला माहिती आहे की डिसेंबरचा जो हप्ता आहे त्या ठिकाणी ऑलरेडी महिलांच्या खात्यात जमा केलेला आहे. याबाबतचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला होता. यामध्ये काही लाभार्थी महिलांना 6 महिन्यांचे हप्ते एकत्रच मिळालेले आहेत निवडणुकीनंतर, परंतु आता काही लाभार्थी महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. कोणत्याही लाभार्थी महिलेसंदर्भात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्ज छाननी करून जे छाननी आहे ती त्या ठिकाणी केली जाईल असं या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. अर्थात यामध्ये जे आहे मित्रांनो ते सरसकट या ठिकाणी छाननी होणार नाही. जर तक्रार प्राप्त झाली तर मात्र त्या अर्जाची छाननी केली जाईल. त्यानुसार निकषबाह्य अर्ज भरलेले अर्ज अपात्र करण्याचा निर्णय झाल्याचं महिला आणि बालविकास ज्या मंत्री आहेत अदिती तटकरे मॅडम यांनी त्या म्हणलेल्या आहेत. आज मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर त्या माध्यमाशी या ठिकाणी बोलत होता. सो लेटेस्ट अपडेट्स आपल्याला या ठिकाणी हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी बघा, ज्यामध्ये कोण कोण अपात्र होऊ शकते. तर बघा, सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी केली जाणार नाही असं त्यांनी या ठिकाणी म्हणलेलं आहे. सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही असं या मॅडमांनी सांगितलं आहे, तटकरे मॅडमांनी. त्या म्हणाल्या की तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्जाची छाननी करणार नाही. मात्र काही गोष्टी त्यांनी या ठिकाणी नक्की सांगितल्या आहेत. यामध्ये जर म्हटलं की उत्पन्नात वाढ झालेली असेल, त्याचबरोबर 2.5 लाखाच्या वर उत्पन्न गेलं असेल तर त्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत हेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. सो पहिली तर गोष्ट आहे की उत्पन्नात जर वाढ झालेली असेल तर तुम्ही अपात्र असणार आहे. 2.5 लाखाच्या वर जर तुमचं उत्पन्न गेलेलं असेल तर तुम्ही अपात्र राहाल. त्याचबरोबर 4 चाकी असलेल्या महिला अपात्र ठरतील हेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आंतरराज्य विवाह केलेल्या महिला या योजनेस पात्र नाहीत. त्याचबरोबर आधार कार्डवरील नाव बँकेतील नावापेक्षा वेगळं असेल आणि ते लक्षात आणून दिल्यास ती संबंधित महिला अपात्र ठरेल असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सो सध्या 5 गोष्टींबाबतची त्यांनी या ठिकाणी माहिती जी आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे इनिशियली. अर्थात याबाबतचं डिटेलमध्ये क्लॅरिफिकेशन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळू शकतं. पुढे काही गोष्टी आपण आणखीन पाहणार आहोत या योजनेबद्दलच्या, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की 12 लाखांवर नवे जे लाभार्थी आहेत ते या ठिकाणी निवडणुकीनंतर झालेले आहेत. त्यांनी म्हटलेलं आहे की आतापर्यंत एकदाही लाभ न मिळालेल्या 12,87,000 बहिणींना 6 महिन्यांचे एकूण 9,000 बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत असेही त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे त्यांनी. सो टोटल जर बघितला ओव्हरऑल सध्या स्थिती, ज्यामध्ये एकूण लाभधारक जर तुम्ही बघितला तर जुलै महिन्यामध्ये सुरू झालेल्या या योजनेसाठी राज्यातून 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. त्यापैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले इनिशियली, ज्यामध्ये त्यामध्ये 12,87,000 बहिणींचे बँक खाते आधारशी जोडले गेले नव्हते, त्यांना निवडणुकीपूर्वी योजनेचा लाभ हा मिळालेला नव्हता. आता तो सध्या त्यांना मिळालेला आहे. 2 कोटी 34 लाख बहिणींना ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबर पर्यंत प्रत्येकी 15,000 रुपये प्रमाणे 7,500 रुपये बँक खात्यामध्ये जमा केले होते. डिसेंबरचा लाभ देण्यासाठी 1,400 कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केली गेली आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांच्याकडे महिला विकास विभाग कायम राहिलेले, त्यांनी शनिवारी खातेवाटप झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा लाभ देण्याच्या कामाला गती दिलेली आहे. सो ह्यो काय अपडेट आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. मात्र एक महत्त्वाची ही स्लाइड या ठिकाणी राहील की कोण कोण अपात्र होऊ शकते. अर्थात ऑफिशियली ही जी आहे न्यूज आहेत न्यूजपेपरमध्ये आलेले किंवा ऑफिशियल न्यूज जे आहेत त्यांच्यामार्फत ही प्रोव्हाइड केलेली आहे. सध्या आपल्याला जे ऑफिशियल जे गोष्टी क्लिअर होतील त्याबाबतची अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी घेऊन येईन. त्यामुळे मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाल. मात्र यानंतर नक्कीच यामध्ये काही अर्जांची जे तक्रार मिळाली तर छाननी होऊन त्यामध्ये अपात्र जे अर्ज होतील त्यामध्ये वाढ होऊ शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी Mahiti IN Marathi channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.